हॅलो नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ज्याही तुम्ही kunbi nondi आहेत त्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर तुम्हाला पाहायचे असतील, कोणत्याही गावातील असो, कोणत्याही जिल्ह्यातील, तर कोणत्याही तालुक्यातील असो, त्या तुम्हाला कशा प्रकारे पाहायचे आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की लाईव्ह करून की तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही ते सर्व नोंदी घेऊ शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जेही Kunbi Maratha nondi आहेत त्या सापडलेल्या आहेत, ज्याही सापडायच्या आहेत त्या अजून त्याची प्रोसेस चालू आहे. त्यामुळे इथे तुम्हाला अर्ध्या नोंदी भेटतील, अर्ध्या नोंदी तुम्हाला नंतर अपडेट केल्या जातील. त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे की आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला राहायचं आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला इथे सांगितलं आहे की ज्याही मी जिल्ह्यांची नावं दिली आहेत ते तुम्हाला चेक करायचे आहेत, कारण की तिथे अपडेट होत असतात की सर्व ज्याही नोंदी आहेत त्या वेळेनुसार अपडेट होत असतात. तर मित्रांनो, स्क्रीनवरती चालूया. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकतो की आम्ही आपल्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. इथे वेबसाईटवरती मी इथे तुम्हाला टाकलेलं आहे की जसे ज्या प्रकारे तुम्हाला kunbi nondi पाहिजे आहेत. खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सर्व तुम्हाला कुणबी कास्ट सर्टिफिकेटचे जे तुम्हाला काढायचे आहेत तिथे तुम्हाला इथे डॉक्युमेंट पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, kunbi nondi जर पाहिजे असतील तर तुम्हाला पूर्ण जिल्ह्यानुसार तुम्हाला इथे kunbi nondi इथे पाहायला मिळतात. जसे की पुण्याच्या kunbi nondi इथे लिहिलेल्या आहेत, पुणे kunbi nondi. तर मित्रांनो, इथे ज्याही तुम्हाला जिल्हा आहेत त्याही जिल्ह्याचे इथे चौतीस जिल्हे आपले आहेत. सर्व जिल्ह्यांची इथे मी माहिती टाकलेली आहे, हे सर्व तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, इथे बघू शकता सर्व नोंदी इथे तुम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये कशा प्रकारे तुम्हाला बघायचे तर काय करायचं आहे की तुम्हाला ज्याही तुमचा जिल्हा आहे तो निवडून घ्यायचा आहे. तो निवडून घेतल्यानंतर मित्रांनो, ज्याही जिल्ह्यावरती तुम्हाला तुमचा असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की आपण इथे आपला सातारा जिल्हा आहे तर साताऱ्यावरती आपण क्लिक करूया. साताऱ्यावरती क्लिक केल्यानंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हे आपण गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होतो. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतो, इथे सातारा, कराड वगैरे तिथले जेही भाग पडतात, विभाग पडतात त्या सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला जेही तुमचा भाग असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की इथे आपल्याला सु खूप सारे इथे आपले भाग बा भेटत आहेत सातारामधले, तर आपल्याला इथे खटावमधला भाग जो आहे तो निवडायचा आहे. जेही तुमचं गाव असेल तो भाग तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन येतो जेही, त्यानंतर तुम्हाला क्रोमवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्रोमवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की जेही तुम्हाला थोडा वेळ लागेल, कारण की ही मोठी फाईल असते, फो-, मोठी फाईल असल्यामुळे इथे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही ड्राईव्ह फाईलमध्ये उघडता. त्यानंतर kunbi nondi तुम्हाला इथं पाहायला मिळतात. kunbi नोंदीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रेकॉर्ड तुम्हाला पाहायला मिळतात. रेकॉर्डवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं सर्व गावांची यादी येते. जसं की तुमचं जेही गाव असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. जसं की ते गाव तुम्हाला खूप पाहायला मिळतात, थोडी लोडिंगसुद्धा होऊ शकते, जास्त गाव असल्यामुळे, जास्त मोठ्या फाईल असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. तर इथं आपल्या सर्व गावे दिसत आहेत. जसं की आपण इथं ग-, गावे बघितली, त्यानंतर आपल्याला इथं जेही गाव असेल तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं गाव नसेल यामध्ये तर तुम्ही आजूबाजूचा विभागसुद्धा तिथे निवडू शकता, तालुका निवडू शकता.
जसं की आपण इथे आपला खटाव इथे निवडूया. खटाव निवडल्यानंतर इथं सर्व इथे पी डी एफची तुमची फाईल ओपन होते. ज्याही तुमच्या नोंदी असतात या पी डी एफ फाईलमध्ये असतात, ज्याही तुम्हाला पाहिजे ते P D F file open करून पाहू शकता. जसं की आपण इथे पी डी एफवरती क्लिक करूया. पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडा इथे ओपन होते पी डी एफ. या फाईलला जास्त वेळ लागू शकतो कारण की फाईल मोठी असते. इथे साठ पानांचीच आहे, पण कधी कधी तुम्हाला तीनशे पाचशे पानांची सुद्धा इथे तुम्हाला ही पी डी एफ पाहायला मिळते, त्यामुळे वेळ लागू शकतो. डाउनलोडसाठी सुद्धा मोठी फाईल असते, त्यामुळे तुम्हाला वायफाय घेऊन बसायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की ज्याही तुमचे नोंदी असतात ते तुम्हाला खाली सर्व इथे दिलेले असतात, त्या तुम्हाला इथे बघू शकतात की कशा प्रकारे इथे सर्व गावच्या ज्याही ज्यांचे नोंदी सापडल्या त्यांनी इथे अप अपलोड केल्या ते सर्व पाहायला भेटेल. जर तुमच्या नोंदी जर तुम्हाला यामध्ये दिसत नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे, ज्याही तुमच्या नोंदी असतील तुम्हाला जर गावले असतील ते तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये घ्यायची जा जाऊन घ्यायचे आहे. जर ग्रामपंचायतवाले जर दखल घेत नसेल तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तिथे एक तक्रार करायची आहे. तुमचं हे जेही नोंदी असतात ते तुमच्या इथे ॲड केले जातील. तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्रामसुद्धा जॉईन करा. तिथं मी असेच व्हिडिओ आणि अपडेट ज्याही शासनाचे निर्णय असतात, नोकरी भरती वगैरे असेल मी तिथं टाकत असतो, तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्या.